भिन्नता आहे. मत तर आपले एक असते, पण मतदान भिन्न होतंय, त्या अनुषंगाने मग तिसऱ्याचा लाभ होतोय. काय आमच्या सुद्धा काही चुका झालेल्या आहेत, परंतु या चुका भरून काढण्यासाठी मी आपणाला या ठिकाणी एक छोटासा कार्यक्रम आपला संवाद मेळावा म्हणून सर्व आंबेडकरवादी असतील, समतावादी असतील आणि भारतातील नागरिक आपापल्या वार्डातल्या समस्या, आपापलं मत मांडण्यासाठी आपल्याला या ठिकाणी एक व्यासपीठ खुलं केलेलं आहे. तर आपल्या मनातली खदखद आहे, जे आपल्या मनातल्या काय भावना आहेत या येणाऱ्या 2025च्या निवडणुकीच्या संदर्भात त्या आपण इथं प्रकटपणे मांडाव्यात. त्यामध्ये फक्त कुणाच्या नाव घेऊन कुणाच्या भावना दुखवू नये, कुणाकुणावरती टीका टिप्पणी करू नये. अन्यथा काही जणांना माईक भेटला की त्यांना भान राहत नाही आणि त्या भानात्मक काहीतरी चुकीच्या गोष्टी होतात आणि अगदी भरल्या सवरलेला जो मंडप असतोय त्याला कुठेतरी आग लागली जाते. आज जाहीदभाई असतील, सलीम असतील, नवाजभाई असतील, वकील साहेब, सर्व आपण मंडळी आपण धडाडीने आपण एक चांगल्या पद्धतीने काम करतोय कराड शहरामध्ये. पण आम्हाला इच्छा आहे की काय नाही, पण आज चळवळीतला माणूस आहे, त्यांना एक आता आरक्षणानं अनुसूचित जातीचा राखीव संघ पडलेला त्यांना द्यावं. पण त्या ठिकाणी काय होतंय, एखाद्याला काय गंधच नसतो, त्याला तिथं आणायचं आणि त्याला निवडणुकीला सामोरं जाऊन त्याला निवडून आणायचं, कारण त्याच्याकडे धन दौलत सगळी असते, आपल्याकडे काहीच नसते. आपल्याला फक्त छत्रपती फुलेशाहू आंबेडकरांची विचारधारा आहे, त्या अनुषंगानं संविधान आहे आणि त्या संविधानाच्या आधारावरती आज आपण आपल्या हक्काच्या अंमलबजावणी करून आपण निवडणुकीला सामोरं जातोय. तर कुणी मनामध्ये भीती न बाळगता आपलं मत या ठिकाणी प्रकटपणे मांडावं, एवढीच या ठिकाणी मी आजच्या त्या कार्यक्रमाचं स्वरूप आहे. आपण जे आंबेडकरवादी म्हणून समजतो, समतावादी म्हणून कराड शहरामध्ये काम करतोय, त्या अनुषंगानं आपण एक सज्ञान सुज्ञान नागरिक म्हणून या ठिकाणी आपापलं एक मत 5-5 मिनिटाचं, 2-2 मिनिटाचं जे काय असं वाटतंय मत काय मांडायचं आहे, तर नक्की असं केलं तर असं होईल, तसं केलं तर तसं होईल, असं केलं पाहिजे, तसं केलं पाहिजे, हे विचार आहेत तुमचे. कारण कोण पुढे येतच नाही. पण परवा नवाजभाई असतील, वकील साहेब असतील, आम्ही एक विचार केला, काय नाही, आपल्या माणसांच्या मनातलं काय होतं, चौकात बोलण्यापेक्षा, कुठेतरी पानटपरीवर बोलण्यापेक्षा किंवा कुठेतरी हॉटेलमध्ये जेवण करताना बोलण्यापेक्षा हे विचारपीठ तुम्हाला निर्माण केलेलं आहे. कराड शहरातला तुमचा बोलण्याचा अधिकार आहे, तुम्हाला मत देण्याचा अधिकार आहे. म्हणजे कुठल्या उमेदवाराला असावा, कुणाला पसंती असावी किंवा कराड शहरात एक समतावादी, सर्व धर्म समभावन आपल्याला एकत्र कसं राहता येईल. निवडणुका येतात जातात, पण काही निवडणुकीमध्ये जातीला रंग देऊन काही गोष्टी त्यांच्या पदरात पडलेल्या आहेत. पण यावेळेस आपल्याला ती संधी नाही त्यांना मिळवून द्यायची. त्या अनुषंगानं मला सर्व बांधवांना विनंती आहे की आपलं आपलं मत आपण या ठिकाणी थोडक्यात थोडक्यात मांडावं. या ठिकाणी आमच्या महिला आघाडीच्या सुद्धा लक्ष्मी काळे मॅडम आलेले आहेत, त्यांच्याबरोबर त्यांचे सहकार्य आलेले आहेत. महिला सुद्धा अग्रेसर आहेत यामध्ये काम करण्यासाठी. अजून काही महिला.